ही नेमकी शाळा आहे की तळीरामांचा अड्डा, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी मुंढवा पोलीस स्टेशन हद्दीमधील शिर्के कंपनीजवळील भीमनगर या भागामध्ये असलेली माता रमाई आंबेडकर प्राथमिक विद्यालय, महानगरपालिका शाळा क्रमांक 76, मुंढवा pune 36 या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळत असल्याचं दिसून आलंय. त्या भागामध्ये रहिवासी असलेले श्री रतन तडके यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेमध्ये भेट दिली असता असं निदर्शनास आलं की शाळा चालू असून त्या शाळेत मोठ्या प्रमाणात लहान मुलं शिक्षण घेत आहेत. पण शाळेच्या आवारामध्ये पाहणी केली असता असं दिसून आलंय की दारूच्या बाटल्यांचा खच हा मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. यातील काही बाटल्या फुटून काचा पडलेल्या आहेत. तर यात काही शाळकरी मुलं जर काच लागून जखमी झाली, त्यांना काही दुखापत झाली तर याची जबाबदारी नेमकी कोण घेणार हे आता पाहावं लागेल. दारूच्या बाटल्यांसोबत मेटामार्फाईन या ड्रग्सचं इंजेक्शन सुद्धा या ठिकाणी दिसून आलंय. आता याच्यावर कशा प्रकारे पोलीस आणि महानगरपालिका कुठल्या प्रकारची कारवाई करणार हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन मोजेस सोबत Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.